मोहटे गावाजवळील निताळ दलित वस्तीकडे जाणारा नियमित वापराचा रस्ता हा गावामधील एका धनदांगड्या व्यक्तीनं अडवला आहे. तो खुला करण्यात यावा या मागणीसाठी मोहटे गावामधील दलित बांधवांनी वंचित बहुजन आघाडीचे प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. यावेळी भाजपचे नेते गोकुळ दौंड आणि मराठा सेवक अंकुश चितळे यांनी या उपोषणास पाठिंबा दिला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की मोहटे गावाच्या शेजारील निताळ दलित वस्तीकडे जाणारा रस्ता मागील सत्तर वर्षांपासून वहिवाटीचा असताना देखील काही दिवसांपूर्वी गावामधील आडदांड शेतकऱ्यांनी तो रस्ता काट्या टाकून बंद केला. त्यामुळे दलित वस्तीमध्ये राहणाऱ्या अनेक कुटुंबांना याचा त्रास सहन करावा लागतोय. तरी हा रस्ता तातडीनं खुला करून देण्यात यावा. सदर व्यक्ती हा शासकीय कायदे कानून याला जुमानत नाहीये. तहसीलदारांनी दिलेल्या आदेशानुसार मंडल अधिकारी पंचनामा करत असताना सदर व्यक्तीनं मंडळ अधिकारी यांच्या हातामधील पंचनाम्याचे कागद घेऊन फाडून टाकले, तरी त्या व्यक्तीवरती कारवाई करून हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा आणि वस्तीवरील वयोवृद्ध नागरिक, महिला भगिनी यांना होणारा त्रास बंद व्हावा. तसेच शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होतंय आणि त्यांना त्रास होतोय या गोष्टी टाळाव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या उपोषणाला यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण, प्यारेलाल शेख, राजू पठाण, सुनील जाधव, रमेश सोनवणे, विक्रम सोनवणे, एकनाथ सोनवणे, महादेव सोनवणे, शिवाजी सोनवणे, संतोष सोनवणे, दादासाहेब सोनवणे, सोपान भिंगारे, मारुती दहिफळे, संतोष सोनवणे, अरुणा सोनवणे, आशाबाई सोनवणे, मीराबाई सोनवणे, दयाबाई सोनवणे, कचराबाई सोनवणे, हिराबाई सोनवणे आदींनी सहभाग घेतला. यावेळी येथील ग्रामस्थ यांनी अधिक माहिती दिली आहे.
माझं म्हणणं असं आहे, आम्ही साठ वर्षापूर्वी त्याच रस्त्याने वागतो. मा हगाम्याकडचाच रस्ता आमचा मंजूर व्हावा अशी माझी इच्छा आहे.
या ठिकाणी आम्ही आमच्या वाडवडील पूर्वीपासून राहत आहेत आणि त्या ठिकाणी तो रस्ता पूर्वीपासून आहे आणि तो रस्ता एका शेतकऱ्याने मुद्दाम जाणून बुजून अडवलेला आहे. त्यासाठी आम्ही एक तहसीलदाराकडे दोन वेळेस निवेदन दिलेलं असताना तहसीलदार साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की रस्ता केस टाका. पण ती रस्ता केस टाकायसाठी आमच्याकडे वेळ फार कमी आहे, कारण आमच्या दलित वस्तीमध्ये दोन डिलिव्हरीचे पेशंट आहेत. कारण डिलिव्हरीची वेळ कधी येईल हे सांगता येत नाही. त्या ठिकाणी रस्ता अडवल्या अडवल्यामुळं कारण आम्हाला तिकडे जाण्या येण्याचा संपूर्ण मार्ग आमचा बंद झालेला आहे. तरी आमच्याकडे ती वेळ न आमच्या केसेसाठी वेळ नसून तो त्वरित अडवलेला रस्ता खुला करण्यात यावा हीच आमची दलित दलित वस्तीची मागणी आहे.
माननीय तहसीलदार यांना यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. आज सुट्टी असल्या कारणामुळे ते इथे उप- उपस्थित नाही आहे, पण त्याने सांगितलं की उद्या मी स्वतः तिथे जातो. याच्या अगोदर देखील मंडलाधिकारी आणि नायब तहसीलदार या त्या पंचनाम्यासाठी गेले होते, परंतु जो शेतकरी आहे की ज्या शेतकऱ्याने हा रस्ता खणलेला आहे त्याने सर्कल अधिकारी जे आहेत त्यांनी पंचनामे केलेले जे कागद आहे ते कागद त्याने सर्कल अधिकाऱ्याच्या हातातले उडून घेऊन ते फाडलेले आहे. त्यामुळं त्यांनी खऱ्या अर्थानं तिथं शासकीय कामात अडथळा आणलेला आहे. आमचं म्हणणं आहे की <clears throat> तहसीलदारने मंडल अधिकाऱ्यांना फिर्याद द्यायला लावली पाहिजे की शासकीय कामात अडथळा आणला म्हणून. ही एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की तो रस्ता खुला करावा. कसा करायचा तो तुमच्या पद्धतीनं करा, परंतु लोकांना रस्त्यावर मेन रस्त्याला येण्यासाठी रस्ता खुला झाला पाहिजे ही मागणी घेऊन आम्ही बसलेलो आहोत. आज बसलेलो आहोत, पहिला दिवस आहे, उद्या पण बसणार आहोत. जोपर्यंत रस्ता खुला होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे. या उपोषणामध्ये गरोदर महिला देखील आहेत. जर त्यांच्या जीवितास काही झालं तर मात्र याची सर्वस्वी जबाबदारी इथल्या जिल्हा तालुका प्रशासनावरती राहील. आंदोलनाची तीव्रता आणखी आम्ही दोन तीन दिवसांनी वाढवणार आहोत आणि ही हे देखील आम्ही तहसीलदारांना
आले, तिला नववा महिना चालू आहे. मग आता त्या मुलीचं अचानक जर दुखायला लागलं तर आम्ही कसं त्या रस्त्याने यायचं जायचं? त्यांनी आता त्यांनी लगेचच बंद केलाय. मग त्या रस्त्याने आम्ही कसं यायचं, कसं जायचं? मी मुलीला दवाखान्यापर्यंत कसं पोचायचं? तिकडं ॲम्ब्युलन्स येत नाही, तिकडं आता चार चाकी वाहन येणार नाही. मग आम्ही त्या मुलीला दवाखान्यापर्यंत कसं पोचायचं? आम्ही आता काय करावा, कसं राहावा त्या वस्तीवर?
वृत्तसंकलन विभाग सी चोवीस तास, पाथर्डी.